सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता 1 वाजता खात्यामध्ये पैसे जमा होणार नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये. उद्या थेट जे काही खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा जो काही 8वा हप्ता आहे ते या जिल्ह्यांमध्ये व या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये इथं आता जमा होणार आहे. तर नमो शेतकरी योजनेचा जो काही 8वा हप्ता बरेच दिवसांपासून इथं रखडलेला होता, तर आता 2000 रुपये उद्यापासून जे काही राज्यभरातील सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जे की आजच्या कार्यक्रमानंतर दुपारी 1 वाजल्यानंतर सर्वांचे खात्यामध्ये पैसे थेट DBTच्या माध्यमातून आधार बँक खात्यामध्ये तुमचे पैसे इथं जमा होणार आहे. तर आता यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट पैसे जमा होणार आहे. पिकाची आर्थिक मदत, उत्पादनाला वाढीला चालना, त्याचप्रमाणे जे काही नमो शेतकरी योजनेचा जो काही हप्ता आहे हे तुमच्या आधार बँक खात्यामध्ये पैसे पाठवले जाणार आहे. तर यामध्ये कोणत्या जिल्ह्यात वाटप इथं होणार आहे ते सुद्धा आपण इथं पाहणार आहे. तर आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे देखील वाटपास सुरुवात झालेली आहे. तर आता नमो शेतकरी योजनेचा जो काही 8वा हप्ता आहे ते सुद्धा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. तर कोणाला हा जो हप्ता 8वा हप्ता मिळत आहे तर यामध्ये पात्र शेतकऱ्यांना, त्यामध्ये ज्यांनी नोंदणी केलेली आहे, ज्यांचा बँक पासबुकला आधार लिंक आहे, तर DBTच्या माध्यमातून खात्यामध्ये पैसे इथं जमा होत आहे. तर आता यामध्ये जे काही जिल्ह्यांमध्ये लाईव्ह खात्यामध्ये पैसे इथं जमा होत आहे ते आपण इथं जाणून घेऊया कोणकोणते जिल्हे आहेत ते. सर्वात पहिले मुंबई शहर, यामध्ये 2000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये लाभार्थ्याची संख्या 12,540 आहे. मुंबई उपनगरमध्ये सुद्धा पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. 18,220 शेतकरी आहे. ठाणेमध्ये सुद्धा जमा होण्यास सुरुवात झालेला आहे नमोचा 8वा हप्ता 1,45,800 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे इथं जमा होत आहे. पालघरमध्ये प्रक्रियेमध्ये आहे, तर इथं टाईम लागणार आहे. 62,400 शेतकरी यामध्ये आहे. रायगडमध्ये 2000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेल्या 74,220 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे इथं उद्या जमा होणार आहे. त्यानंतर इथं रत्नागिरीमध्ये जे आहे यामध्ये 39,850 शेतकरी बांधवांच्या खात्यात पैसे जमा होत आहे. सिंधुदुर्गमध्ये 28,900 शेतकरी बांधवांच्या खात्यात नमोचा हप्ता इथं जमा होत आहे. पुण्यामध्ये 1,24,500 शेतकरी बांधवांच्या खात्यात नमोचा हप्ता उद्या जमा होईल. त्यानंतर नमोचा 52,410 शेतकरी बांधवांच्या खात्यात जे की साताऱ्यामध्ये पैसे तर जमा होणार आहेत. तर यामध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, सातारा, तर यामध्ये आपण सातारापर्यंत बघितलेलं आहे. त्यानंतर आपला जो काही जिल्हा आहे ते सोलापूर, सांगली, कोल्हापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, तर या जिल्ह्यांमध्ये पैसे वाटप सुरू. तर यामध्ये सांगलीमध्ये टाईम आहे आणि नंदुरबारमध्ये इथं टाईम आहे. तर सोलापूरमध्ये 88,500, सांगलीमध्ये 55,830 शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. कोल्हापूरमध्ये 61,110, नाशिकमध्ये 98,320, धुळेमध्ये 47,200, नंदुरबारमध्ये 33,700, जळगावमध्ये 69,200 आणि अहमदनगरमध्ये 95,800. तर अशा पात्र शेतकऱ्यांच्याच खात्यामध्ये पैसे इथं येत आहे. तर आता छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा पैसे जमा होणं सुरू झालेले आहे. लाभार्थ्यांची संख्या 76,150. जालन्यामध्ये प्रक्रिया सुरू आहे, तर इथं टाईम लागणार आहे. 45,330 शेतकरी आहेत त्यामध्ये. त्यानंतर इथं हे जे आहे इथं नाही आहे. त्यानंतर परभणीमध्ये सुद्धा 34,200 शेतकरी बांधवांच्या खात्यात उद्या जमा होईल. तर आता हिंगोलीमध्ये प्रक्रिया सुरू आहे, 27,900 शेतकरी आहे यामध्ये. त्यानंतर इथं नांदेडमध्ये सुद्धा 63,750 शेतकरी आहे. धाराशिव अब्लिक उस्मानाबादमध्ये 38,900 शेतकरी आहेत. तर आता हे जे पैसे आहेत ते थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे इथं येत आहे. लातूरमध्ये जे आहे 47,600 शेतकरी आहेत. बीडमध्ये प्रक्रिया सुरू आहे, 50,400 शेतकरी आहेत त्यामध्ये. अकोल्यामध्ये 42,300. तर आता उर्वरित जे काही शेतकरी आहेत तर अशा शेतकऱ्यांना 3 ते 4 किंवा 5 दिवसाचा कालावधी लागू शकतो. सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा होईल. वाशिममध्ये सुद्धा 28,700 शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा व जे काही अमरावतीमध्ये इथं टाईम लागणार आहे, 57,900 शेतकरी आहेत. बुलढाण्यामध्ये जे काही वाटप सुरू झालेलं आहे यामध्ये 51,600 शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात. नागपूरमध्ये सुद्धा 82,440 शेतकरी बांधवांच्या खात्यात 2000 रुपये जमा होण्यास सुरुवात. भंडारामध्ये 23,800 शेतकरी बांधवांच्या खात्यात उद्यापासून नमोचा हप्ता इथं 8वा हप्ता जमा. गोंदियामध्ये इथं टाईम लागणार आहे, 19,450 शेतकरी आहेत. त्यानंतर जे यामध्ये भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा. तर आता गडचिरोलीमध्ये टाईम लागणार आहे आणि गोंदियामध्ये सुद्धा इथं टाईम लागणार आहे. तर गोंदियामध्ये 19,450 शेतकरी आहे. चंद्रपूरमध्ये 41,700 शेतकरी आहेत. गडचिरोलीमध्ये 22,300 शेतकरी आहेत. यवतमाळमध्ये 55,600 शेतकरी आहेत. वर्ध्यामध्ये 31,900 शेतकरी आहेत. तर आता यामध्ये मोठा कार्यक्रम झाल्याअंतर्गत आता अनेक जिल्ह्यांमध्ये 2000 रुपये थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे इथं येत आहे. तर आता यामध्ये तुम्हाला पैसे मिळाले की नाही ते लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा. तर आता थेट लाईव्ह खात्यामध्ये 2000 रुपये इथं जमा होत आहे. तर आता 36 जिल्ह्यांपैकी 24 जिल्ह्यांमध्ये पैसे तर जमा होत आहे. जे की लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपये कोणाला मिळणार नाहीत तर ते आपण इथं जाणून घेऊया कोणाकोणाला 2000 मिळणार नाही. तर आता यामध्ये जे की 2000 रुपये या शेतकऱ्यांना मिळणार नाही ज्यांची eKYC झालेली नसेल. तर PM किसानची तुम्हाला eKYC करायची आहे तरच तुम्हाला पैसे इथं मिळतील, जे की नमो शेतकरीचा 8वा हप्ता.
दुसरं जे आहे यामध्ये आधार लिंक नसेल तर, जर तुमचं आधार सेंडिंग नसेल तर तुम्हाला पैसे इथं येणार नाही आहे. त्यानंतर तुमचं खातं इनॲक्टिव्ह आहे की ते चेक करून घ्यायचं आहे. तुम्हाला ॲक्टिव्ह तुमचं असणे आवश्यक आहे. तुमचं जे काही बँकेचं पासबुक आहे ते ॲक्टिव्ह असेल तरच तुम्हाला पैसे इथं दिले जाणार आहे. त्यानंतर आपला IFSC code, IFSC code जर चुकीचा असेल तर तुम्हाला पैसे इथं मिळणार नाही. त्यानंतर लाभार्थ्यांच्या नावावर, जे काही स्वतःच्या नावावर सातबारा असेल तरच पैसे तुम्हाला मिळतील, अन्यथा पैसे तुम्हाला इथं मिळणार नाही. जे काही नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये आहे, जे की 8वा हप्ता उद्यापासून खात्यामध्ये जमा होणार आहे. जर तुम्ही कोणी तुमच्या घरामधील सरकारी कर्मचारी जर असेल किंवा पेन्शन चालू असेल किंवा PM किसान योजनेचा त्यांना लाभ मिळत नसेल, त्यामध्ये अपात्र असेल तर तुम्हाला नमोचा हप्तासुद्धा इथं मिळणार नाही. तर एकाच व्यक्तीच्या नावे जे काही आढळल्याचे DBT block होऊ शकते. तर आता सर्वांच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर लगेच तुम्ही तुमचं खातं तपासून घ्या, eKYC आहे का, आधार लिंक आहे का, बँक खातं इनॲक्टिव्ह आहे का, IFSC code चुकीचा आहे का, सातबारावर नाव वेगळं आहे का, बँक पासबुकवर, आधारवर, हे सर्व चेक करून घ्या. तर सर्वांच्या खात्यामध्ये उद्या नमोचा 8वा हप्ता थेट खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. लगेच खाते तपासा. Thank you.